नमस्कार. देविकाच्या मैत्रिणींसमोर निरूपा ही मीराचा अपमान करते हे बघून सत्याला राग येतो. सत्या देविकाच्या मैत्रिणींना हकलून टाकतो आणि निरूपा आणि देविकाची चांगली जिरवतो. निरूपाला म्हणतो, काय ग निरूपा, लाज नाही वाटत तुला अशा पार्ट्या करायला? तुझ्या सुनेला अशा पार्ट्या करण्याची परवानगी देतेस कशी? अगं तुझा मुलगा काही कमवत नाही, त्याला कोणती नोकरी नाही, घरात काही पैसे आणून देत नाही आणि कशाच्या जीवावर तुम्ही पार्ट्या करताय? तुम्हाला लाज नाही वाटत का असं वागायला? आणि देविका, तू आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोची माफी माग, दोघींनीही माझ्या मा-, बायकोची माफी मागा. तेव्हा निरूपा म्हणते, का आम्ही का तुझ्या बायकोची माफी मागायची? पाहुणे देविकाचे आणि काम करणार माझी बायको, जेवण बनवणार माझी बायको, कॉफी आणून देणार माझी बायको, पडलेली कॉफी पुसणार माझी बायको. माझी बायको काय मोलकरीण आहे का या घरची? त्यामुळे तुम्ही आत्ताच्या आत्ता तिची माफी मागायची, नाहीतर मी काय करेन ना ते बघा. आता मात्र निरूपा आणि देविका घाबरतात. देविका म्हणते, ए आम्ही सांगितलं नव्हतं तिला हे सगळं जेवण बनवायला, तिनेच बनवलं आहे. तेव्हा मीरा लगेच देविकाकडे बघते, कारण मीराला माहीत असतं देविका खोटं बोलते. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू खरं खरं सांग, तू स्वतःहून जेवण बनवलं आहेस की या दोघींनी तुला बनवायला सांगितलं आहे? मीरा काहीच बोलत नाही. भांडणं नको म्हणून मीरा शांत बसते. सत्या मीराच्या अंगावर ओरडतो, धूमकेतू खरं खरं सांग, आपण ठरवलंय ना की आपल्यात काही लपवायचं नाही, मग खरं खरं सांग. मग मीरा म्हणते, आता मला यांना खरं सांगावंच लागेल. मग मीरा म्हणते, मला या दोघींनीच सांगितलं होतं, त्या म्हणाल्या पाहुणे येणार आहेत, घरी जेवण कर, म्हणून मी बनवलं. आता मात्र सत्याचा राग अनावर होतो आणि तो देविकावर धावून जातो आणि म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझ्या बायकोची माफी माग, नाहीतर मी तुमच्या दोघींनाही उपाशी ठेवेन. ते ऐकून निरूपा आणि देविका घाबरतात. देविका लगेच हात जोडून मीराला म्हणते, सॉरी हा मीरा, माझं चुकलं. तेव्हा सत्या म्हणतो, नीट नीट वाकून नमस्कार कर. मग देविका सत्या सांगते तसा वाकून नमस्कार करते. आता वेळ निरूपाची. निरूपा माफी मागायला काही तयार होत नाही. तेव्हा सत्या म्हणतो, निरूपा तुला वाटते उपाशी राहायची खूप हौस आहे, ठीक आहे चल, आत्तापासून तू काहीही खायचं नाही. जर हिला कोणी खायला दिलं तर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. लगेच देविका पुढे येते आणि म्हणते, आई अहो सॉरी बोलून टाका ना, कशाला उपाशी राहताय? तेव्हा निरूपा लगेच म्हणते, हा म्हणते म्हणते मी हिची माफी मागायला तयार आहे. आणि ती मीराची हात जोडून माफी मागते, चुकलं माझं, इथून पुढे तुला अशी कामं सांगणार नाही. सत्याने निरूपाची आणि देविकाची चांगली जिरवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.